परतवाडा शहरात आयोजित करण्यात आलेल्या शिवमहापुराण कथा कलश यात्रेत एका भाविक महिलेला कलश यात्रेदरम्यान अचानक हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेनंतर आता या शिवमहापुराण कथेत सहभागी होणाऱ्या भाविक महिलांचे सोन्याचे आभूषण चोरी गेल्याची खळबळजनक घटना 6 मेच्या सकाळी उघडकीस आली. या घटनेत आता पोलिसांनी तब्बल 44 आंतरराज्यीय टोळीला ताब्यात घेतले असून यात 38 महिलासह 6 पुरुषांचा समावेश आहे. ताब्यात घेण्यात आलेली टोळी ही अमरावती, नागपूर, वर्धासह मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान राज्यात सक्रिय असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. कथा कार्यक्रमात कोणावर संशय असेल तर परतवाडा पोलिसांना संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
परतवाडा शहरात आयोजित करण्यात आलेल्या शिवमहापुराण कथेला घडलेल्या दोन घटनेवरनं गालबोट लागल्याचे दिसून येत आहे. 5 मेला शिवमहापुराण कथापूर्वी शहरात काढण्यात आलेल्या कलश यात्रेत एका भाविक महिलेला अचानक गर्दीत हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. ती घटना संपत नाही तर त्याच कलश यात्रेत आणि कथेत सहभागी झालेल्या तब्बल 20 ते 25 महिलांचे दागिने चोरीला गेले. एकीकडे पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथेत लाखो भाविक सहभागी होत असतात. यानिमित्त अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी सुद्धा वाहतुकीची जबाबदारी म्हणून या मार्गाने ये-जा करणाऱ्या वाहनांसाठी दुसरा पर्यायी रस्ता वळविण्यात आला असल्याचे प्रेस नोट जारी केले होते. लाखो भाविक येणार असल्याचे सुद्धा स्पष्ट केले होते. अशावेळी याच शिवमहापुराण कथा कार्यक्रम अंतर्गत सोन्याचे आभूषण चोरीच्या घटना घडणे हे खरंच कथा कार्यक्रम सुरक्षिततेवर आता प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक महिलांचे कलश यात्रेदरम्यान सोन्याचे आभूषण चोरी गेल्याने परतवाडा पोलिसांना माहिती देण्यात आली. यात ग्रामीण पोलिसांनी आपली तत्परता म्हणून तात्काळ या घटनेवर लक्ष केंद्रित करून धडक कारवाई केली. परतवाडा पोलिसांनी 6 मे रोजी चोरट्यांना पकडण्यासाठी सापळा रचला. यात 38 महिला आणि 6 पुरुषांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या 44 आंतरराज्यीय चोर टोळी असल्याची माहिती पोलिसांनी स्पष्ट केली. ताब्यात घेतलेले सर्व महिला पुरुष गुन्हेगारी रेकॉर्डवरील असल्याचीही माहिती मिळत आहे. ही आंतरराज्यीय टोळी असून अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यासह मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान या ठिकाणी सक्रिय असल्याचे सुद्धा स्पष्ट झाले. शिवमहापुराण कथास्थळी कोणावर संशय असेल त्यांनी परतवाडा नियंत्रण कक्ष 072 232 22 किंवा 072 232 002 या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ही धडक कारवाई अमरावती ग्रामीण गुन्हे शाखा, परतवाडा पोलीस, यवतमाळ गुन्हे शाखा, अंजनगाव सुर्जी पोलिसांनी केली आहे.